शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या बिग ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
श्रीराम मित्रांनो, आता सकाळ सकाळ आम्ही आंघोळ करून आलो आहे खाली, बघू शकता मित्रांनो. आता सकाळ सकाळ आंघोळ करून मी आलो खाली. आता मित्रांनो मी चाललो सॅम्पल बनवायला. आज थोडंसं लेट आलोय, साडेसात वाजता. आता सॅम्पल बनवताना दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आता खाली आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर मी आतमध्ये येऊन किचनमध्ये सॅम्पल बनवला आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, अख्खं मोठं टप सॅम्पल बनवले तरी हे आठ आठ कॅनचं सॅम्पल आहे मित्रांनो, बघू शकता. आज आठ कॅन आणि त्यानंतर परत दुपारी बनवायला लागेल मित्रांनो. आता मी खालच्या किचनमध्ये आल्यानंतर इकडे एक एक चाय बनवत होता, बघू शकता. गरम गरम दूध केलं आता. आणि आता इकडं मेंदूवडाचं आहे, मेंदूवडा सोडणार आहे आमचे राकेश भाऊ, बघू शकता मित्रांनो. राकेश नो, आता मी खालच्या हॉटेलवर जात आहे, का बरं त्या हॉटेलवर मामा आलेला नाही आज. आज पण नाही आला, काल पण नव्हता आला, दुपारी येणार आहे मित्रांनो. आपण बघू खाली गेलो काय चालू काय नाही. मित्रांनो आता मी खालच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता मित्रांनो, हे बघून घ्यावे. आता खालच्या हॉटेलवर आल्यानंतर मी आतमध्ये गेलो तर आतमधली खुर्च्या नव्हत्या लावलेल्या मित्रांनो, बघू शकता. आता पोरांना मी सांगितलं तरी लावायला. आणि अभय नावाचा पोरगा आहे ना, इथं काहीतरी बुकमध्ये करत होता, आमचंच कामगार आहे, बघू शकता मित्रांनो. थोड्या वेळानंतर आता इकडं पेपर कापला आहे, पेपर कापतो आहे एक पोरगा, बघू शकता. आता बाहेर मी अभि त्याला म्हणलो तर पाणी मार, त्याने अजून पाणी न मारलेलं. आता तिकडं मोटर बंद झालेली, आता आलंय पाणी, बघू शकता. बाळा झाडांना पण पाणी घालू, हा का, सगळ्या झाडांना पण पाणी घाल बाळा, झाडं पण धुवून टाक आपली, माई गाडी पण धुव वरतून. आता हे सगळं भिजणार आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आता हे सगळं भिजणार आहे. आता कस्टमर का आले नाही अजून. सकाळ सकाळचं ऊन लय भारी असतं मित्रांनो. आता माझी बहीण आणि मावशी आणि आई आले आहे, बघू शकता. हो का, हाय कर मावशी, आई हाय कर, आई हाय कर. आता गर्दी एवढी कमी आहे, गर्दी होती सकाळपासून, बघू शकता मित्रांनो. मी काउंटरवर बसलेला आहे, तर भाजीवाला काका भाजीपाला घेऊन आला आहे, बघू शकता. हाय करा काका.
हाय.
काका भाजी घेऊन आलेले आहेत. आणि आता जरा गर्दी कमी झालेली आहे, बघू शकता. लय गर्दी होती सकाळपासून, सांगता येत नाही, लय गर्दी होती एवढी.
ए मिरची घेऊन ये ना.
आता जरा भाजीपालावाले काका भाजी घेऊन आले तर ते आले म्हणून शांती झाली जरा, बघू शकता. तो आता गर्दी व्हायला झाली हळूहळू, बघू शकता.
वाढती गर्दी हळूहळू. वरच्या हॉटेलला जाणार आहे का बरं खालच्या हॉटेलला तर मामा मामा आला आहे, बघू शकता. आता एक वाजलेला आहे, त्याचा मी आता वरच्या हॉटेलला जाणार आहे. जरा वेळ तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही. मी वरच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता. मोहनभाई तिथं गर्दी जरा, माय मम्मी मावशी. आता इकडे जरा गर्दी कमी झालेली थोडीशी, सकाळपासून लय गर्दी होती मित्रांनो. आता आतमध्ये भेळ बनवणं चालू बघून शकतो, ऑर्डर काढणं. अगं पाच पाच भेळ डायरेक्ट. आमचा विशाल भाऊ काढतोय भेळ, बनवतोय. इकडं मोना भाई आहेत, दोन्ही दोघं भाऊ भाऊ आहेत, एक मोठा एक छोटा. आणि मावशी हळूहळू तसं जमन तसं आपलं स्टॉक मारते, बघून शकता.
एकदा समर्थ भेळला अवश्य भेट द्या, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी भेटेल.
बघा आमचा विशाल भाई ते, मोनू भाऊ सजवत आहे. इथं सगळ्यांना भेळ येते. कांदा टाका, कांदा टाकला काय?
हा सर.
हा मस्त. चला बघून शकता इकडं पुरं स्टॉक लागलेला आहे, इकडं पण स्टॉक लागलेला आहे, बघून शकता. वरतून इकडं पण प्लेट लावला आहे, इकडे गरम पाव करणं चालू आहे. वरती खाली सगळे प्लेट लावलेला आहे. वरच्या हॉटेलला चाललो आहे, सॅम्पल संपलेला आहे दोन्ही साईडला. आता मम्मीच्या तिथून निघलो, आता वरच्या हॉटेलला चाललो आहे. तर वरच्या हॉटेलला आलो, गर्दी होती बघून शकता. आता गर्दी होत होती. आता किचन मध्ये आल्यानंतर ऑर्डरवर ऑर्डर चालू होतो, बघून शकता मित्रांनो. दुपारची वेळ आहे, मसाला पापड चालू इकडे चालू आहे, इकडे भाजी चालू आहे मित्रांनो. इकडे बघून शकता इकडे परत राईस ठेवलेला आहे. आणि आता या साईडला रोट्या रोट्या लागत आहेत मित्रांनो, बघून शकता. तंदूर मध्ये रोट्या लागत आहेत. हा बघा इकडे एक रोटी झालेली आहे. आता परत एवढा गरम मध्ये कसं काय लावतात रोट्या बघून शकता, सवय झालेली त्यांना. आमचे राकेश भाऊ पण इथं मदतीला बघून शकता, त्यांना पण येतात रोट्या बिट्या लावता मित्रांनो. मी लवकर उठतो म्हणून आता मला झोप आलेली आहे, त्याच्यामुळे मी झोपायला चाललो मित्रांनो. थोड्या वेळ नंतर आपण भेटू चार वाजता. मी खाली आलेलो आहे बघून शकता. आता थोडीशी गर्दी कमी होती. आता पाठीमाग पाण्याचे बॉक्स आलेले, त्या बघा बघून शकता पाणी बॉक्स आलेले. आता यांचे झाकणं चेंज कराय, आपल्याला झाकणं चेंज करून आले, त्याच्यामुळे यांना मी आम्ही परत रिटर्न पाठवणार आहे. बघून शकता मित्रांनो, काका घेऊन चाललेले आहेत परत ते.
आणि आता एवढी गर्दी नाही आहे, कवर माजरून पक्की गर्दी होती वाटतं, मला सर म्हणत होते. किचनमध्ये आलो, स्टॉक मारायचं म्हणजे कटिंग चालू होतं रात्रीचं सगळं. तिकडे सेटअप लावलेला नाही अजून, आणि थोड्या वेळानंतर इकडे सेटअप लागेल सगळीकडं. आणि आता इकडे नवीन आचार्य आले आहेत तंदूरचे, बघू शकता. आता तंदूर पेटवणार आहे परत रात्रीसाठी, बघू शकता मित्रांनो. धुलाई धुलाई चालू आहे. आता वाजलेला आहे साडेपाच वाजलेला आहेत. खालच्या किचनला पण ताट लावले आहे. इथं आता ठेसा पिसाय चालू आहे. आमचे मयूर भाऊ म्हणजे ठेसा पिसतात, बघू शकता. इकडं ताट बिट रेडी आहे. आणि इथं आता मिसळ भरून ठेवली, अजून उ- उचलली नाही, बघू शकता मित्रांनो. यो वड्याचा मसाला आहे, आमचा वड्याचा मसाला स्पेशल घरगुती मसाला स्पेशल बनवला जातो वडाचा. चाललोय मित्रांनो, का एक मोठा विषय झालेला आहे. तिकडं पावाला म्हणतोय मला पैसे दिलेले नाहीत, बरं मी त्याला पैसे दिलेले आहेत. तिकडे जाऊन बघू मित्रांनो नेमकी काय होतं आता काय नाही. कालचे पैसे मी त्याला दिलेले तरी तो म्हणतोय नाही दिलेले. आता बघू आपण काय होते काय नाही. मित्रांनो आता मी खालच्या हॉटेलला आलोय, बघू शकता. आता इथून काय विषय झालेला दीदी सांगते का जरा? आता काहीतरी एक मोठा विषय झालेला आहे गाईज मित्रांनो. आता आपण बघू काय होते काय नाही. भाजी बनवत आहे, मटर पनीर बनवत आहे, बघू शकता. हाय, तर भाजी भाजी कमी होते बघू शकता. दोन तीन कस्टमर होते. आता मी वरच्या हॉटेलला जात आहे, कारण गर्दी कमी, तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही. तर मी परत खालच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता. गर्दी नाही काय. आता मामाला सोडायचं आहे. हा काय तर माझ्या मामा आहेत. तुला सोडाय आलोय. हा का असंच करा घेतलेलं आहे, बघू शकता. घासा घासे चालू, कोपरे कोपरे सगळं बंद केलेलं आहे. आता सगळं आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि आता बेचे इकडचं पण काउंटर आमचा एक पोरगा घासतो आहे, सगळं क्लीन करत आहे, बघू शकता. काय हो शेफ, फ्रीज फुल लोड मध्ये ठेवलेला आहे बघा. तिकडे घास घासी चालू आहे. मग काय घाण नसते आमच्याकडं, सगळं घासून घेतलं जातं रोज रात्री.
दुकान बंद झालं आहे, बघू शकता. आता सगळे क्लोज करून आम्ही चाललोय. हा का मामा मामी परत आई आहे. हा का आई. आता सगळं बंद केलेलं आहे, सगळेजण जातील, आम्ही पण जाणार आहे. मित्रांनो आता हॉटेल बंद करून आम्ही आम्ही चाललेलो आहे, बघू शकता. तर लॉक लावणं चालू आहे आता. याच्यानंतर आम्ही जाणार वरच्या हॉटेलला, मम्मीच्या तिथं. आता हॉटेल बंद करून आम्ही चाललेलो आहे वरच्या हॉटेलला. वरच्या हॉटेलवर आलो आहे मित्रांनो, बघू शकता. मध्ये आलो मित्रांनो, बघू शकता शेफ लोक सगळे बसलेत आहेत. का बरं ऑर्डर नव्हत्या एवढ्या, गर्दी आता कमी झालेली म्हणून. तिकडे कांदे कापणं चालू आहे, बघू शकता. सगळा सेटअप आधीच लावलेला, तयारी आधीच असेल. इकडे बघू शकता मित्रांनो. आता गर्दी थोडीशी वाढलेली आहे. बरं मला लागलेली आहे झोप. त्याच्यावर मित्रांनो आता मी किचनमध्ये येऊन ऑर्डर चालू आहेत, बघू शकता मित्रांनो. ऑर्डर ऑर्डर चालू आहेत, बघू शकता. इकडे रोट्या लागतात आहे. ही नान आहे आमची, सबसे बडी नान आहे, देख सकते हो. अभी गाईज मित्रांनो मला आता झोप आलेली आहे, त्याच्यावर मी झोपायला जाणार आहे मित्रांनो. लय झोप आलेला आहे मित्रांनो. आता वाजलं आहे साडे दहा वाजून गेलेला आहे, त्याच्यावर मला झोप आलेला आहे, मी जाणार आहे झोपायला.
शुभरात्र मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओ बरोबर.